हरिभक्त परायण श्री गणेश महाराज करंजकर यांनी प्रभू श्रीराम यांच्यावर कथा व प्रवचन करण्यात आले. नारायण बापूनगर आढाव चौक येथे प्रभू श्रीराम उत्सव समितीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात सलग चौथ्या दिवस असून या दिवशी परमपूज्य माऊली श्री अण्णासाहेब मोरे यांचे प्रबोधन आणि हरिभक्त परायण श्री गणेश महाराज करंजकर यांचे प्रबोधन संयोजन श्री स्वामी समर्थ केंद्र परिवार यांच्या प्रबोधनातून परिसरातील नागरिकांसाठी प्रवचन करण्यात आले. प्रथमतः सुरुवातीस परिसरातील महिला मंडळ यांनी रामरक्षा आणि तसेच बालगोपाळ यांनी देखील गायन सादर केलं आणि त्यानंतर हरिभक्त परायण श्री गणेश महाराज करंजकर आणि त्यानंतर रामकथा सुरुवात करण्यात आली. तसेच या रामकथेच्या माध्यमातून श्रीराम या शब्दाचा अर्थ सांगण्यात आला आणि त्यानंतर सर्वात महत्त्व वाक्य म्हणजेच शिवलिंगाची पूजेचं महत्त्व किती आहे आणि ती कशी पूजा करावी हे देखील रामकथेच्या माध्यमातून सांगण्यात आले. तसेच परिसरातील नागरिकांनी व रामभक्तांनी भरपूर मोठे प्रमाणावर गर्दी करून आनंद घेतला. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी भाजपाचे प्रवक्ते नेते सावजी यांनी देखील या कार्यक्रम प्रसंगी भेट देऊन प्रभू श्रीराम आनंद उत्सव समिती यांचे कौतुक केलं आणि त्यानंतर प्रमुख मान्यवर व हरिभक्त परायण कीर्तनकार यांचा देखील स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रम प्रसंगी प्रभागातील नागरिकांनी देखील आपली मनोगत व्यक्त करून प्रभू श्रीराम आनंद उत्सव समितीचं कौतुक केलं. प्रभू श्रीराम समिती सर्व सहकारी मित्र परिवार यांनी देखील खूप मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला.
जय श्रीराम. प्रभू श्रीराम उत्सव समिती 2024 आयोजित हा राम आनंद उत्सव सोहळा तर जो सगळ्या जगभर, भारतभरच नाही तर पूर्ण जगभर साजरा होत आहे, तोच या समितीने आज ह्या जेल रोड परिसरात सर्व परिसर राममय करून टाकलेला आहे. अयोध्यावरून आलेल्या पादुकांची दसक गावातून जेल रोड पर्यंत वाजत गाजत मिरवणूक करून ह्या उत्सव समितीने एक आदर्श रचलेला आहे की आनंद उत्सव कसा साजरा करावा. आजकाल सगळे डीजेच्या तालावर नाचत असतात, पण या उत्सव समितीने एक आदर्श असा घालून दिलेला आहे की इथे आपल्या बालगोपालांना कसं घडवावं, प्रत्येक पाल्याला एक म्हणजे जीवन कसं जगावं, रामाचा आदर्श कसा घ्यावा, हे सर्व ह्या समितीने सांगितलेलं आहे. तर इथे आतापर्यंत अनेक 3 दिवसापासून उपक्रम चाललेले आहेत. तर ह्या जेल रोड वासियांचा पण इतका भरभरून प्रतिसाद सगळ्यांना मिळत आहे. तर ह्या समितीने जो हा कार्यक्रम आयोजित केला तर त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूपच म्हणजे असं आनंद झालाय. आणि आम्ही असं शब्दात सांगू शकत नाही, आमच्याकडे शब्द तोडके पडताय की आम्हा माता भगिनींसाठी आमच्या मुलांना आम्ही कसं घडवावं, राम कसा समजून सांगावा, सीता मातेचा आम्ही आदर्श कसा घ्यावा, हे म्हणजे ह्या प्रत्येक कार्यक्रमातून आम्हाला समजावून सांगण्यात येत आहे. मुलांना आजकालच्या म्हणजे मुलं कसे घडवावे किंवा मोबाईलच्या संस्कृतीतून मुलं कसे बाहेर आणावे आणि त्यांना आपला धर्म, आपली संस्कृती कशी कशी होती किंवा सनातन धर्म हा कसा आहे हे सांगण्याचं कार्य हे सांगण्याचं काम आज गणेश महाराजांनी केलेलं आहे. तर साक्षात प्रभू राम, सीतामय्या, भैया लक्ष्मण यांचा म्हणजे पूर्ण इतिहास सांगून त्यांनी सगळ्यांच्या अंगावर रोमांच उठवलेले आहे. आणि सगळ्यांना असं वाटत आहे की आपणही आपल्या घरात, आतापर्यंत मला नसेल वाटत की एखाद्याच्या घरात रामायण असेल किंवा एखाद्याने राम आपल्या मुलांना शेजारी बसवून समजून सांगितलेला असेल. आजकाल आजीलाही वेळ नाही, मम्मीलाही वेळ नाही, पप्पांना तर मुळीच वेळ नाही की मुलांना जवळ घेऊन म्हणजे जे प्रभू राम जे घडले ते कशामुळे घडले, तर सगळी सनातन संस्कृती किंवा धर्म सगळ्यांनी त्यांना समजून सांगितला, त्यामुळे प्रभू राम घडले. आज आपल्याला वेळ आहे की आपल्या मुलांना 5 मिनिटं आपण बसून त्यांना काही एखादा श्लोक समजावून सांगू किंवा रामायणातला एखादा आदर्श पात्र समजून सांगू. तर हे आज गणेश महाराजांनी एकदम उत्कृष्टरित्या आणि सर्वांना समजेल अशा सोप्या भाषेमध्ये गणेश महाराजांनी सांगितलं. तसेच काल जे इथे आले होते श्रीकृष्णांवर बोलले, त्यांनी पूर्ण रामाचा इतिहास म्हणजे जो आपल्याला आतापर्यंत आपल्याला फक्त माहिती होता का 500 वर्ष रामांना वनवास घडला, पण त्यांनी 1000 वर्षापूर्वीचा इतिहास आपल्याला सांगितला. तसेच पहिल्या दिवशी जे आले होते गायन वादन, त्यांनी इतका म्हणजे सुरेल आवाजामध्ये त्यांनी प्रभू श्री रामांवर गीतं गायली. आजकाल सगळे डीजेच्या तालावर फक्त धांगड धिंगा नाचतात आणि डीजे नाईट सेलिब्रेट करतात. प्रभू श्रीरामांचा आनंद उत्सव म्हणजे काय, फक्त डीजेच्या तालावर वेगवेगळे भव्य आवाजात गाणे लावायचे आणि त्याच्यावर हे करायचं. पण इतकं मधुर आणि सुमधुर आवाजात त्यांनी जे गायन केलं तर खरंच म्हणजे असं भक्तिपूर्ण वातावरण तयार झालं. ह्या जेल रोड परिसरात एकदम आनंदमय वातावरण आहे आणि सगळा जेल रोड परिसर हा राममय झालेला आहे. मग तर म्हणजे असेच कार्यक्रम ह्या राम आनंद उत्सव समिती तर असेच कार्यक्रम प्रभू श्री राम आनंद उत्सव समितीने साजरे करून ह्या जेल रोड परिसरातल्या लहान मुलांना, बालगोपाळांना घडवावं आणि एक आदर्श संस्कृती, आपला देश कसा राममय होईल किंवा कसं रामराज्य येईल याचा सगळ्यांनी आपल्या आपापल्या परीने सगळ्यांनी याचा विचार करावा आणि सगळ्यांना एकदा म्हणजे जे रामराज्य, आपण ज्या रामराज्याचं स्वप्न पाहत होतो ते रामराज्य अवतरलेलं आहे. आता आपली जास्त म्हणजे काय म्हणतो ना आपण, आपल्यावर जास्त जबाबदारी आहे की राम तर आले पण आता इथून पुढे काय, म्हणजे असं नको व्हायला की राम आपण फक्त घरात आणून ठेवले पण आपल्यातून राम कसा दिसेल, आपल्या मुलांमधून कसा राम घडेल याचं सगळ्यांनी निरीक्षण केलं पाहिजे किंवा याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे किंवा बोध घेतला पाहिजे. आणि सगळ्यांना एकदा ह्या रामराज्यात सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. या प्रभू श्रीराम आनंद उत्सव समितीला खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. यापुढेही असेच कार्यक्रम त्यांनी घडवावं, असेच कार्यक्रम आयोजित करावे आणि ह्या जेल रोड परिसराला जो धब्बा लागलेला आहे की इथे कुठलेही सांस्कृतिक कार्यक्रम होत नाही किंवा इथे कुठल्याही मुलांवर संस्कार नाही, तर असा पायगंड न पाडता की आदर्श जेल रोड परिसर आपला कसा राममय होईल, कारण आपण दसक गावात राहतो आणि आपल्याला याचा खूप खूप अभिमान आहे. जय श्रीराम, जय श्रीराम.
राहुलजी, हो.
संपूर्ण भारतात आणि भारताबाहेर अयोध्येतील श्री रामरायाच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं जो एक गेल्या 10-15 दिवसापासून हर्षोल्लास, सगळीकडे वातावरण असं प्रसन्न आहे. 500-550 वर्षापासूनच जे एक आपल्या सगळ्या भारतवासियांचं स्वप्न होतं, आपल्या संस्कृतीचा मानबिंदू, आपली राष्ट्रीय अस्मिता प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मस्थळावरती ज्या पद्धतीनं परदेशी आक्रमणकारांनी आक्रमण करून मंदिर उद्ध्वस्त केलं होतं, त्या काळामध्ये त्याचा प्रतिकार जेवढा व्हायला पाहिजे त्या काळात होऊ शकला नव्हता आणि त्यानंतर अनेक लढाया त्यासाठी लढाव्या लागल्या, अनेक लोकांना बलिदान द्यावं लागलं. परंतु गेल्या 8-10 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं आपले श्रेष्ठ नेतृत्व, ज्यांच्या सगळ्या विश्वात गौरव होत आहे असे नरेंद्रभाई मोदी.
नमस्कार, मी जयराम शिंदे, सप्तशृंगी नगर जेल रोड परिसरात राहतो. या जेल रोड परिसरामध्ये इंदिरा गांधी चौकामध्ये राम अयोध्येचा जे जन्मभूमी, तिथे रामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनानिमित्ताने इथे जो कार्यक्रम घेण्यात आला, तो कार्यक्रम या परिसरामध्ये ध्येयपूर्ती संस्था आणि स्वामी समर्थ तसेच राम जन्मभूमी ह्या सर्व तिथून आणलेल्या ज्या पादुका आहेत, त्या पादुकांचं दर्शन आम्हा सर्व इथल्या नागरिकांना इथे मिळालं. आणि राम हा सत्यवान होता आणि रामाच्या संदर्भामध्ये जे काही इथे कीर्तन प्रवचन ते झालं, हे सर्व भक्तिमय वातावरण ह्या परिसरामध्ये झालं. आणि जेल रोड परिसरामध्ये प्रथमच इतका आनंद उत्सव हा 5 दिवस चालला. याबद्दल मी 6 दिवस हा उत्सव चालला. या आयोजन करणाऱ्या सर्व ज्या काही धार्मिक संस्था आहेत त्यांचे सर्वांचे मी प्रभू श्रीराम उत्सव समिती जी यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांच्यामुळे आम्हाला इथे जे सर्व रामचरित्र संपूर्ण आमच्या परिसरातील नागरिकांना ऐकायला मिळालं, त्याबद्दल सर्व राममय वातावरण इथे झालं, त्याबद्दल मी प्रभू श्री राम उत्सव समितीचे आमच्या
जवळपास 3 ते 4 हजार ठिकाणी मोठे उत्सव शहरामध्ये होते. लहान लहान तर उत्सव आणखीन भरपूर होतेच, परंतु 3 ते 4 हजार ठिकाणी असे उत्सव झाले मंदिरांचे आणि सगळीकडे एक उत्साहाचं वातावरण पसरलं. सगळ्या प्रकारच्या रामरक्षा, गीत रामायण, भीमरूपी महारुद्रा हे सगळे मारुती स्तोत्र, रामाचे स्तोत्र याचं पठण मोठ्या प्रमाणात झालं, रामायणात झालं आणि एक चांगलं मंगलमय वातावरणाला 2024च्या सुरुवातीला ही सुरुवात झालेली आहे. त्याचा एक भाग म्हणून आपल्या इथल्या श्रीराम उत्सव समितीने नाशिक रोडनं जे ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं 21, 22, 23 आणि आज 24 उद्यापर्यंत. त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये आज येऊन आपले संवाद साधता आला. मी संयोजकांचे सगळे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, त्यांचं अभिचिंतन करतो आणि निश्चितच आपल्या नाशिकच्या आगामी कालावधीसाठी या पवित्र वातावरणाची आपल्याला मदत होईल असं मला वाटतं. सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे, KVR news 24 तास.
दोन, लक्ष द्या, विषयाला सुरुवात झाली. ओम नमो नारायण वैष्णवांचा जप आहे. ओम म्हणा, ओम नमो नारायण शैवाचा जप आहे. जे शैव आहेत ना, ओम नमः शिवाय म्हणा. कारण मी का म्हणून घेतोय, मी एकटाच बसलोय फक्त असं नाही. प्रवचन कीर्तन म्हणजे संवाद असतो, वाद नसतो. आपण सगळे आहेत, फक्त मी वरती बसलो, तुम्ही खाली बसले, सगळ्यांच्या सहकार्याने होणार आहे. ऐका, नमो नारायण मधला रा जर काढून टाकला तर बघा जप करून काय होतो. ओम आयन म्हणजे विष्णूच राहत नाही ना, नुसतं पाणी शिल्लक राहतं. आयन माने पाणी. ओम नमो नारायण, इकडचा वैष्णवांचा रा काढून टाका. ओम नमो नारायण मधला ओम नमो ना आयन, आणि इकडं नम शिवाय, ओम नम शिवाय. आता याच्यातला म काढा, तिकडचा रा काढला, भगवान विष्णू राहिलेच नाही, शिल्लकच नाही राहिले. आणि इकडचा नम शिवाय मधला म काढा बरं, ओम न शिवाय, कळतंय? तिकडचा रा, इकडचा म, रा. पण किती पूरक आहे एकमेकांना पहा. भगवान शिवजी रामाचा जप करतात आणि प्रभू रामचंद्र भगवान शिवजीचा जप करतात. म्हणून किती गोड बोललंय तुकोबांनी, हरिहरा भेद नाही नका करू वाद, एक एकाची हृदयी गोडी साखरेच्या ठाई.
जाऊन बसतात. माणसं माणसाला निवडून देतात, ते संसदेत जाऊन बसतात आणि माझी राम सीता ज्यांची निवड करते तेच प्रवचनाला येऊन बसतात. बस, ही देवाने केलेली निवड आहे. पूर्व पुण्य होते गाठी, स्वामी चरित्र. पूर्व पुण्य होते गाठी म्हणून घडल्या या गोष्टी, झाली स्वामी राज भेटी परम भाग्यतयांचे, धन्य धन्य तयांचे सदन जे स्वामींचे वास्तव्य स्थान. जी टॉकीजवर चालू आहे, उद्यापासून पहा, सुंदर आहे. ऐका ना, किती रामाची कृपा आहे आपल्यावर ना, स्वामींची कृपा आहे. का बरं? अयोध्येमधला हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी माझ्या राम सीतेने आपल्याला जिवंत ठेवलं हो. किती मोठं, किती मोठं देणगी ही, किती मोठं देणं हे देवाचं. म्हणून चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुंसा महापातकनाशनम. मला राम सांगायचा, सीता सांगायची, लक्ष्मण सांगायचा आणि थोडासा हनुमंत सांगायचा आहे. कारण का त्या मूर्त्यांकडं पाहिलं आणि मला गोड भाव आठवला. रामासारखा राजा नाही, रामासारखा पुत्र नाही, रामासारखा पती नाही, रामासारखा पिता नाही, रामासारखा शिष्य नाही, रामासारखा मित्र नाही. आणि रावण म्हणतो रामासारखा जगात दुसरा माझा शत्रू नाही. काय पूल झाला, एक त्या बाजूने एक ह्या बाजूने, आणि वानर असे दगड टाकायचे एक पदरी पुलावरून जाऊन आणि दोन पदरावरून असे चालत पुन्हा माघारी यायचे. कुणाला कळलं नाही, पण बुद्धिमत्ता म्हणजे रत्नांची खाण आहे, लक्षात घ्या. कुठलंही पात्र तुम्ही घ्या, तुमचं कल्याणच होणार. घरात भावा भावांनी कसं राहावं हे रामायण शिकवतं. घरात जावा जावांनी कसं राहावं रामायण शिकवतं. शिष्यत्व कसं असावं रामायण शिकवतं. दास्यत्व कसं असावं रामायण शिकवतं. मातृ पितृ भक्ती कशी करावी रामायण शिकवतं. वडीलधाऱ्यांचा सन्मान कसा करावा रामायण शिकवतं. लक्षात घ्या, पुढे वेळ आलं तर मी बोलणारच आहे. रत्नांची खाण आहे रामायण म्हणजे. कुठलंही पात्र घ्या तुम्ही, कुठलंही घ्या. आणि बुद्धिमताम वरिष्ठम, पण आपण आजपर्यंत नुसतं बुद्धिमताम वरिष्ठम म्हणतो, पण ते शक्तिमताम वरिष्ठम पण आहे. कोण? मारुतीराय. आणि एक सांगतोय का, तुम्ही कुठेही जा, राम मंदिराच्या समोर मारुतीराय असतात, बरोबर? भगवान शिवाच्या मंदिराच्या समोर कोण असतं? नंदी असतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे. पंढरपुरात गेलं तर गरुड खांब आहेच आहे, हनुमंत आहेच आहे. कारण का? प्रभू रामांचं प्रवेशद्वार म्हणजे हनुमंत आहे. ज्याला हनुमंतच समजला नाही त्याला हनुमंताचा मालक काय समजणार आहे? म्हणून राम समजून घेणे अगोदर मारुती समजून घ्या.
एखादं गाव असं नसेल का त्याच्या गावामध्ये रामाचं मंदिर नसेल, पण असं एकही गाव नाही जिथं मारुतीचं मंदिर नाही. कारण का? शक्ती नातस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुंसाम महापातकनाशनम. प्रभू श्रीराम उत्सव समिती 2024 मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र आनंदोत्सव आणि श्री छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा उत्सव साजरा करणारी समिती, त्यांचे सर्व सहकारी यांनी हा सुंदर असा प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमधल्या मंदिरामधल्या प्राणप्रतिष्ठा मूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने हा आनंद उत्सव या ठिकाणी साजरा करण्याचा मानस केला आणि तो आत्तापर्यंत यशस्वीरित्या पार पडतो आहे. मला अजून गर्दीची अपेक्षा होती, पण जाऊ द्या, कामं असतात सगळ्यांना आणि सगळेच इथं येत नाही. आणि युक्ती यांचा समन्वय कमीच पाहायला मिळतो. पण नीट नीट लक्ष द्या, प्रभू रामांनंतर गोपाल श्रीकृष्ण आणि गोपाल श्रीकृष्णांनंतर जर राज्य कारभार उत्कृष्ट कोणी चालवलं असेल तर आदर्शवत राज्य चालवणारे फक्त जगाच्या पाठीवर रामकृष्णानंतर झाले ते छत्रपती शिवराय. बास, छत्रपती शिवराय. छत्रपती शिवरायांकडे सगळं आहे. मी साम्य लावून देतो तुम्हाला. छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये एक याचक आला होता झोळी घेऊन आणि प्रभू रामचंद्रांची 22 तारखेला प्राण प्रतिष्ठा झाली आहे. याची देहा याची देही याची डोळा आपण अनुभवलाय. प्रभू रामचंद्र सीतामाईला घेऊन अयोध्येत आले आणि प्रभू रामचंद्रांचा राज्याभिषेक वसिष्ठाने केलाय. काय माणसं होती त्यावेळेला तोला मोलाची. वसिष्ठाने राज्याभिषेक केल्याच्या नंतर गुरुजी तुम्हाला दक्षिणा काय देऊ? म्हणे तू काय देऊ शकतो? वसिष्ठ काय बोलले, तू काय देऊ शकतो रामा? ठीक आहे म्हणे, मी देतो. प्रभू रामचंद्र वनवासातून आले, राज्याभिषेक आता झालाय, राज्याभिषेकाचा सोहळा पार पडलाय, इदम न मम झालं सगळं, संकल्प सोडला, पाणी सोडून दिलं, आता दक्षिणा द्यायची वेळ आली. रामा काय देऊ शकतो? म्हणजे तुम्ही सांगा तुला काय द्यायचं ते दे. प्रभू रामचंद्रांनी लगेच सेवका हाती मंत्र्या हाती सगळी लिस्ट तयार केली, यादी तयार केली. घोडे किती आहेत, उंट किती आहेत, राज्यामध्ये सोनं किती आहे, हिरे माणिक मोती किती आहे, कांस्य किती आहे, तांब पितळ किती आहे. भगवान शिवभक्त धर्मपंडित वेदांत पारांगत, ज्याला 14 विद्या आणि 64 कला येत होत्या, त्या रावणाला प्रभू रामचंद्रांनी आमंत्रण पाठवून पूजेला बोलवलंय. ती दुश्मनी नंतरचा भाग आहे, पण आता त्याच्यामध्ये गुण काय आहे? सर्वोत्कृष्ट तो पुजारी आहे. मग त्याला बोलून घेतलं, त्याच्या हातून पूजा पाठ केली, मंत्रोयुक्ताने ती प्राणप्रतिष्ठा केली, ज्याला आपण दक्षिण भारतात गेल्यानंतर रामेश्वर म्हणतो. तिथं दोन पिंडी आहे, मी सांगतो ऐका.
आता रावणाने ती पूजा सगळी झाल्यानंतर प्रभू रामचंद्र म्हटले, तो सीता पळवली बरं का तेव्हा, लक्षात घ्या, नंतरच ती गोष्ट आहे. पण आता ही प्राणप्रतिष्ठा कोण, तोला मोलाचा कोण आहे, ज्याच्याकडे वेदांत कोणाकडे आहे, संस्कृत मधला पंडित कोण आहे आता सध्या, रावण आहे. मग त्याला बोलून ती प्राणप्रतिष्ठा केली आणि मग विचारलं, रावणा तुला दक्षिणा म्हणून काय पाहिजे? रावणाने सांगितलं, काय नाही प्रभू रामा, मला तुझ्या हातून मरण येऊ दे असं वरदान दे. लक्षात घ्या, आता तो इतिहास नंतरचा आहे, मला सगळं रामायण महाभारत तुम्हाला सांगायचं नाहीये. मग नंतर ती सगळी प्राणप्रतिष्ठा झाल्यावर मारुतीरायाने पुन्हा एक शंकराची पिंड आणली. आता इथं काय करायचं, ती पण प्रतिष्ठापित केली. म्हणून तुम्ही रामेश्वरमला जा, दोन शिवलिंग आहेत. हा इतिहास आहे तिथला. आणि लक्षात घ्या, पूल बांधायचं काम सुरू झालं. आता पूल कसा बांधला याच्यासाठी मी सगळेच रामायण ज्याने त्याने ज्या त्या संताने त्या ठिकाणी भगवान शिवाची उपासना करण्याचं ठरवलं. मारुतीरायाला सांगितलं, जा तुम्ही चांगल्यापैकी भगवान शिवाचं लिंग बनवून आणा. आणि शिवाची उपासना करताना फोटोची मूर्तीची होत नाही, ती लिंगाच्या स्वरूपात होते. का होते आता परत विषयांतर होईल, तो विषय गरजेचा नाहीये, नंतर कधीतरी बघूया. मग वाळूची पिंड तयार केली. सगळ्यात जास्त जर फलश्रुती शिवपिंडीची कुठं मिळत असेल तर वाळूची पिंड किंवा मृत्तिका पिंड, मातीची तयार केलेली पिंड. आणि त्यातली त्यात नदीकाठची जर असेल तर त्याचे रिझल्ट फार छान आहेत. आणि त्यातली त्यात बेलाखालची माती घेतली, बेलाच्या वृक्षाखालची माती घेतली आणि त्या बेलाच्या वृक्षाखालीच पाणी टाकायचं, त्याचा चिखल तयार करायचा, त्या मातीचा पिंड तयार करायची आणि तिथंच बेलाची फांदी हाताने जर अशी वाकून खाली येत असेल तर वाकवायची, तिचा स्पर्श त्या पिंडीला करायचा, एक बेलपत्र तोडायचं, त्याला 3 टिके लाल चंदनाचे किंवा अष्टगंधाचे लावायचे आणि त्या टिक्याच्या बाजूचं पान असं उपडं करून शिवपिंडीवर तिथंच मृत्तिकेच्या पिंडीवर अर्पण करायचं. बास झाली तुमची पूजा. सगळ्याच्या सगळ्या प्रकारचे मनोरथ तुमचे पूर्ण होतील, हे शिवमहापुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. इतकी ताकद आहे त्या पिंडीची. भगवान प्रभू रामचंद्रांनी मारुतीला याला उशीर झालाय म्हणून पिंड तयार केली. आता ह्या पिंडीच्या पूजासाठी कोणाला बोलवायचं? कारण प्राण किती आहे, सिंहासन किती आहे, हे सगळंच्या सगळं लिहिलं, खाली सही केली आणि त्या वसिष्ठांच्या हातात सुपूर्त केलं. म्हणजे का, हे सगळं तुमचंच आहे. म्हणजे राज्याभिषेक झालाय, सिंहासनावर बसले आणि गुरुदक्षिणा म्हणून काय दिलंय, सगळंच्या सगळं राज्य देऊन टाकलंय. पण सांगू तुम्हाला, पूर्वीच्या काळी देणारेही दाते होते, पण घेणाऱ्यांचे तोंड वाचलेले नव्हते.
हो, देणारा झाला म्हणून काही घ्यावं काय? झाले राम राज काय उणे आम्हासी, धरणी धरी पीक गाई ओळल्या म्हशी. इतकी ताकद रामराज्यामध्ये होती. वसिष्ठाने ती यादी सगळी फाडली आणि बाजूला टाकली. रामा, मला यापैकी काहीच नको. मग गुरुजी तुम्हाला काय हवंय ते तरी सांगा. वसिष्ठ म्हणाले, रामा मला काही नको देऊ, आजच्या जेवणापुरता फक्त कोरडा शिदा मला दे. लक्ष द्या बरं का, म्हणून रामराज्य आहे. देणारे दाते होते, देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी जोडी, पण घेणारे कसे होते पहा. कारण देणाराही तोच आहे, घेणाराही तोच आहे. स्वामी चरित्राच्या प्रार्थनेत वर्णन आहे, दाता आणि देवविता तूची समर्था निश्चय. देणारा तोच आहे, घेणाराही तोच आहे, बोलणाराही तोच आहे, ऐकणाराही तोच आहे, भेदच नाही. भेदाभेद अमंगळ मानलंय सगळं. लक्षात घ्या. चला छत्रपती शिवरायांच्या राज्यात चला. असा एक संन्यासी उगवत्या सूर्याच्या वेळेला राम प्रहरी छत्रपती शिवरायांच्या गडावर, किल्ल्यावर, शिवनेरीवर आला. कसा मला सोडून गेला राम, कसा मला सोडून गेला राम, रामाविन मला चैन पडेना, नाही जीवासी आराम, कसा मला सोडून गेला राम, कसा मला सोडून गेला राम. कौशल्या म्हणली, माझ्या या देहामध्ये आता प्राणच नाही राहिला, कारण ह्या देहातला आत्मा रामच निघून गेला आणि रामाशिवाय जगाला, या जगरहाटीला पर्यायच नाहीये. का तुम्ही आणि त्याच्या पुढे जाऊन बोलू का, नुसता हिंदूंना नाही बाकीच्या धर्मांना सुद्धा पर्याय नाहीये. म्हणून आम्ही म्हणतो श्रीराम ब्रह्मा विष्णू महेश, श्रीराम म्हणतो ना आपण, श्रीराम. ते मुस्लिम बांधव त्यांचा जप करतात, अल्लाह ब्रह्मा विष्णू महेश. ते ख्रिश्चन लोक देवाला गॉड म्हणतात, GOD God, Brahma Vishnu Mahesh. या तीन देवांशिवाय जगाला पर्याय नाही हो. श्रीराम जय राम जय जय राम, वा वा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीरामने चिमटे घेतले, म्हणला तुझी माझी दुश्मनी, मी तुला चिमटे घेतो. आता डाव्या हाताने उजव्या हाताला जर चिमटे काढले तर शेवटी त्रास जीवालाच होणार आहे ना. मग वेगळं आहे का हे? हे एकच आहे. उजवे वाम भाग तुका म्हणे एकची अंग, म्हणून राम कृष्ण हरी. ऐका, ज्या वेळेला समुद्र रस्ता देत नाहीये, प्रभू रामचंद्र वैतागून बाण काढतात, धनुष्याला सज्ज करतात आणि तिथं जलदेवता प्रकट होते. हात जोडून म्हणले, प्रभू रामचंद्र, आपण जर समुद्र एका बाणामध्ये आटून टाकला तर पाऊस पडणार नाही आणि पाऊस पडला नाही तर हे सृष्टीची राहटी चालणार नाही. कृपा करून आपण असं करू नका. मग समुद्र जर मला तिकडं पहिलं तीरावर जायला, श्रीलंकेला जायला रस्ता देत नाहीये, मी त्याला आटवल्याशिवाय पर्याय नाही. मग त्या जलदेवतेने सांगितलं, तुम्ही एक काम करा. म्हणजे काय? भगवान शिवाची आराधना करा, तुम्हाला मार्ग मिळेल. हे का सांगतोय मी? मला सगळंच रामचरित्र नाही सांगायचंय. बारकावे बघा किती गोड आहे.